बुलढाणा जिल्हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे टावरवर चढून शोले स्टाईल आंदोलन. आम्ही दिनांक 6/1/2025 रोजी आपणास शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी, जसे की गेल्या वर्षीची रब्बी खरीपाची पीक विम्याची रक्कम, सोयाबीन, कापूस, तूर आदी मालाला वाजवी भाव मिळण्यासाठी आपणास आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. परंतु उपविभागीय अधिकारी कृषी विभाग यांनी जिल्हाधिकारी साहेब यांच्यासोबत बैठकीचे लेखी आश्वासन दिल्यानंतर आम्ही आंदोलन 9 जानेवारीला तात्पुरते स्थगित केले. परंतु दिनांक 9 जानेवारी तारखेपासून आज पाहतो आपणास वरील विषयासंदर्भात कुठल्याही प्रकारची शासनासोबत बैठकीचे नियोजन दिसत नाही किंवा बोलावणे आले नाही. त्यामुळे दिनांक 23/1/2025 रोजी पळशी येथील मोबाईल टावरवर शेकडो शेतकऱ्यांना घेऊन आंदोलन करणार आहे, असे स्वाभिमानी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अमोल टिकार पाटील यांनी कळविले. माहिती आवडल्यास सबस्क्राईब करा, शेअर करा.
आम्हाला व्याज लावता आणि आमच्या पैशाला व्याज का देत नाही?
SHEGAON LIVE, Santosh Dethe.
आमच्या 12-12 महिने तुम्हाला काय अधिकार आहे? आज जर फक्त आम्ही पहिले निवेदन दिलं, हे जे उपविभागीय अधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, त्यानंतर आम्ही हा रास्ता रोको केला. याच्याही नंतर जर अजून जर 8 दिवसात जर आमची जर मागण्या पीक विम्याची रक्कम जर आमची जर भेटली जर नाही तर आम्ही AIC कंपनीचं ऑफिस जे मुंबईला आहे ते आम्ही ताब्यात घेऊ आणि याच्यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आम्ही आंदोलन.